आपण पाहत आहात sanghsh yan news, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. जयसिंगपूर नगरपरिषदेचा अजब कारभाराचा गजब प्रकार, ट्रॅक्टरचे चाकच केले गायब, आरोग्य विभागाचा कारभार चव्हाट्यावर. जयसिंगपूर तालुका शिरोळ येथील नगरपरिषदेची अवस्था अत्यंत दयनीय व कंगाल झाली आहे. कचरा उचलणाऱ्या ट्रॅक्टरचे पुढचे चाक गायब झालं आहे. VDK company व पालिका प्रशासन मात्र झोपेचे सोंग घेऊन आरोग्य कर्मचारी यांच्या जीवाशी खेळत आहे. प्रत्यक्षात सफाई कर्मचाऱ्यांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. जयसिंगपूर नगरपरिषदेच्या मालकीच्या अनेक घंटागाड्या आणि कचरा उचलणारा ट्रॅक्टर धोकादायक अवस्थेतून शहरातून फिरताना मात्र दिसत आहेत. तसेच नुकतेच जयसिंगपूर शिरोळ रोडवर कचरा उचलणाऱ्या एका ट्रॅक्टरचे चाकच अनेक दिवसापासून गायब झाले असून दिवसभर शहरात फेरफटका मारत आहेत. काही गाड्या तर सुरू करण्यासाठी धक्का मारावा लागत आहे. यामुळे कर्मचारी यांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. सफाई कर्मचारी सडलेला कचरा उचलताना तोंडावर रुमाल बांधून काम करत आहेत. वैद्यकीय सुविधा तर दूरच, या कर्मचाऱ्यांची आरोग्य तपासणीही वेळेवर केली जात नाही. प्रशासनाचे डोळे इतके आंधळे झाले आहेत की कोणतीही सोयीसुविधा उपलब्ध नसताना शहराची स्वच्छता करण्यासाठी कर्मचाऱ्यांना भाग पाडलं आहे. सदरची ही परिस्थिती अत्यंत निंदनीय व दयनीय आहे. तरी स्थानिक प्रशासनाला कधी जाग येते याकडे सर्वांच्या नजरा लागून राहिल्या आहेत. sanghsh yan news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.